आहे. तर मला माझ्या senior team madam Meena Bhansali madam मला एके दिवशी भेटल्या आणि त्यांनी मला सांगितलं की सर, तुम्ही अमृत ज्यूसमध्ये म्हणजे अमृत ज्यूस घ्या की तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हटलं काय फायदा होईल मॅडम? ते म्हटले तुम्हाला जन्मता, मी स्वतः जन्मता ब्लाइंड आहे, जन्मापासून मला दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही. तर मॅडम म्हटल्या की बघा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, एक तर तुम्हाला दिसत नाही ही नक्की खरं आहे, तर तुम्हाला टाकायला काहीच प्रॉब्लेम नाही, डोळ्यामध्ये डोळ्यामध्ये टाका आणि इतर काही व्याधी असतील त्या पण तुमच्या बऱ्या होतील. तर बघा की मला सांगायला इतका आनंद होतोय की ज्या माणसाला दिसत नाही त्याला दुनिया काय आहे हे समजू शकत नाही, ज्या माणसाला दिसतं त्याला दुनिया काय आहे हे समजतं. तर त्यांनी मला दिलं आणि मी त्यांच्या शब्दाला मान दिला आणि मी तीन महिने डोळ्यामध्ये ते औषध टाकलं आणि खरोखर तुम्हाला सांगायला इतका आनंद होतोय की मी सही स्वतः करू शकतो. या अमृत ज्यूसच्या बद्दल कितीही बोललं तरी खूप कमी आहे. अमृत ज्यूस म्हणजे एक जादू आहे असं मला वाटतंय की जे मला दिसत नव्हतं, समोर कोण आलं कोण गेलं हे मला समजत नव्हतं, पण मी आता तुम्ही समोर बसलेले आहेत, चेहरे नाही ओळखू शकत पण तुम्हाला पाहू शकतो की इथं माणसं बसलेत, इथं टेबल आहे, इथून मी खाली जाऊ शकतो, एवढं मी स्वतःच्या स्वतः एकटा फिरू शकतो. आणि मी आज कार्यक्रमाला आलो तर.